माझा बॉस एवढा श्रीमंत होता, पण त्याची बायको जेव्हा मी बघितली तेव्हा माझी नजर तिच्यावरून हटलीच नाही. तिने असं काही कपडे घातले होते ते बघताच असं वाटत नव्हतं की माझ्या बॉसची बायको ही असेल. पण माझे बॉस जेव्हा ऑफिसमधून खाली आले तेव्हा त्यांच्याकडून मी ऐकले की ती माझी बायको आहे. तेव्हा माझ्यासोबत जे काही माझ्या बॉसने केले ते पाहून तर मी मोठ्या कंपनीत कामाला जात होते. तिथे या सगळ्या काही गोष्टी हायफाय होत्या. मला वाटलंच नव्हतं की तिथे अशाही काही गोष्टी आहेत की त्या आपण विचारसुद्धा करू शकत नाहीत. मी रोजच्या नियमाप्रमाणे माझ्या घरून आले होते. मी सेक्रेटरी होते. सगळा काही कारभार माझ्या हातामध्येच होता. बॉसला कोणती मीटिंग कधी अरेंज करायची आहे, कोणत्या मीटिंगला कधी बसायचं आहे, त्यांची गोळी कधी द्यायची आहे, सगळ्या काही गोष्टी मला माहीत होत्या. ते एवढे इंग्लिश बोलायचे की कधी मला समजणारसुद्धा नव्हतं की ते नक्की काय बोलत आहे. त्यांच्या बाहेर देशामध्ये सुद्धा कॉन्फरन्स चालू असायच्या. पण खरंच मी जेव्हा आमच्या सरांच्या आयुष्यामध्ये डोकावून बघितलं तेव्हा त्यांचं आयुष्य एवढं खडतर असू शकतं याच्यावरती माझा विश्वासच बसला नाही. आमचे सर हे एका खेडेगावात जन्माला आले होते. त्यांचे आईवडील आणि आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. दुसरं कोणतंही मूळबाळ त्यांना झालं नाही. त्यांनी खूपच देवधर्म केले, सगळं काही केलं, पण त्यांना बाळ त्यांच्या नशिबात नव्हतं. एकटाच मुलगा होता. त्यांची गरिबी परिस्थिती, एक वेळेला खायलासुद्धा भेटत नव्हतं. पण आज ते एवढा मोठा श्रीमंत आहेत की त्यांच्या आजूबाजूला लाखो करोडोंच्या गाड्या घेऊन ही माणसं फिरत आहेत. वडील हे त्यांचे शेतकरी होते. दुसऱ्याच्या शेतामध्ये कधी कधी मजुरीला सुद्धा जावं लागत होतं. आई हाऊसवाईफ होती. त्याच्यामुळे कधी कोणत्या कंपनीमध्ये काय करतात आणि कशी कामं करतात हे सुद्धा तिला कधीच माहिती नव्हतं. पण आता सरांचे शिक्षणसुद्धा दुसऱ्यांकडूनच पैसे घेऊन झालं असंच म्हणता येईल. कारण सरांचे वडील हे सरांना मी बॉस म्हणत आहे म्हणजे तुम्हाला काही गोष्टी पटकन समजल्या जातील. सरांचे वडील हे रोज सकाळी गाईचे दूध काढून त्यांना तांब्यावर पहिलं प्यायला देत असायचे. ते बोलायचे, दिवसभर काही खाल्लं नाही, खायला भेटलं नाही तरी चालेल, पण गाईचं दूध पोटात गेल्यानंतर कशाचीच गरज लागणार नाही. कधी काय भेटतंय खायला तेही माहिती नाही. आई कधी कधी मोलमजुरीला गेल्यानंतर कोणी मजुरीसुद्धा देत नव्हतं. आईची परिस्थितीसुद्धा तशीच काय होती. आईसुद्धा त्यांच्या शेतामध्ये कामाला जायची. कामामधून जे काही पायलीभर धान्य भेटायचे, दिवसभर कामाला गेल्यानंतर अर्धी पायली तांदूळ किंवा गहू काहीही भेटायचे. त्याच्यामध्ये आई घरी आल्यानंतर जात्यावरती दळायचं, त्याची भाकर करायची, आमच्या बॉसला आणि त्यांच्या वडिलांना खायला द्यायची. एवढी बिकट परिस्थिती असूनसुद्धा त्यांनी आमच्या बॉसने मागे वळून बघण्याचा प्रयत्न केला नाही. ते नेहमी त्यांच्या परिस्थितीला तोंड देत गेले. जशी परिस्थिती येईल तसे ते तिला सामोरे जात होते, पण कधीच खचून गेले नाही. माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी शिक्षण करत नाही असं त्यांनी कारणसुद्धा दिलं नाही. पैसे नाहीत तर पैसे कसेही जमा करून त्यांनी शिक्षण केलं. सगळ्यांना माहीत होतं. आमचे सरांचं नाव रामेश्वर होतं.
रामेश्वर हा सगळ्यांमध्ये हुशार आणि सगळ्यात चालाक मुलगा, सगळ्या गोष्टींमध्ये पहिला नंबर. याच्यामुळे शाळेतल्या सरांनी सुद्धा त्याला मदत करायला सुरुवात केली होती. एवढ्या हुशार मुलाला पाठी खेचून काहीच उपयोग नाही. त्यांना आता स्कॉलरशिपला सुद्धा बसवल्या गेलं होतं. स्कॉलरशिपचा अभ्यास रात्रंदिवस आमचे बॉस करायचे. त्यांचे सर म्हणू लागले होते, रामेश्वर हा सगळ्यात हुशार मुलगा आहे, शाळेचे नाव उज्ज्वल करेल, मोठं करेल. त्याच्यामुळे आमची अपेक्षा रामेश्वरकडून ही खूपच काही जास्त आहे. पहिले ते ग्रॅज्युएशनपर्यंत सरांनी कधीही पहिला नंबर सोडला नाही आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा तसेच त्यांनी पहिला नंबर पटकावलाच होता. एवढा हुशार रामेश्वरला आता कॉलेजला सुद्धा लागले. कॉलेज आता सुद्धा संपलं होतं. आता डिग्र्या घेऊन अमेरिकेला निघायची तयारी होती. आई बाप हातबल झाले होते. गरिबी एवढी होती ती हटायचं नावच घेत नव्हती. रामेश्वरनी शिक्षणाची ओढ काही संपतच नव्हती. तेवढा मोठा रामेश्वरसुद्धा आता झाला होता की त्यांना सगळ्या पदव्या ग्रॅज्युएशन कंप्लीट करून घेतलं होतं. सगळ्या पदव्यांमध्ये पदवीधर बनून नंतरून आता काय करायचं म्हटल्यानंतर काय करायचं याचा विचार करू लागला. मग त्याने स्वतःचा बिझनेस उभा करायचा असं स्वतःच्या मनाने विचार केला. आईबाप अजूनही दुसऱ्याच्या दारामध्ये मोलमजुरी करूनच कष्ट करत आहेत, तेच मला अजूनही पैसे पुरवत आहेत. तोडके मोडके कसेही ॲडजस्ट करतात, पण स्वतःचे फाटके कपडे घालतात, पण माझ्यासाठी चांगले कपडे पाठवतात. पैसे कसे का होईना पण जमा करून मला देतातच. आता मला त्यांची परतफेड करण्याची वेळ आली आहे. मलासुद्धा काहीतरी करून माझ्या वडिलांना दाखवलं पाहिजे होतं. म्हणून आता माझ्या बॉसने स्वतःची छोटीशी दुकान उभी केली होती. सगळे रामेश्वरला म्हणू लागले होते, तू वेडा झाला आहे का? या दुकानामधून काय फायदा होणार आहे रे? सगळ्यांच्या घरामध्ये दूध, तांदूळ, तूप सगळं काही निघतं व तुझ्याकडे कोण घ्यायला येणार आहे? तेव्हा तो म्हणाला, आता सगळं भेटत आहे, पण पुढे जाऊन याच गोष्टी माझ्याकडे सगळेजण घ्यायला येतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. सगळेजण रामेश्वरला वेडा वेडा म्हणून चिडवू लागले. गावामध्ये सगळ्या गोष्टी भेटतात तरी रामेश्वरने धान्याचं दुकान टाकलं. त्याला काही समजत नाही का? पहिल्या दिवशी कोणीही गिऱ्हाईकच आलं नाही. तेव्हा रामेश्वरच्या आईला आणि वडील हे थोडे नाराज झाले होते. आमच्या मुलाला अपयशाची पहिली पायरी चढावी लागणार तर नाही ना? कोणत्याही कामाची सुरुवात ही अपयशाने होते हे त्याचे आई वडील तेव्हा विसरूनच गेले होते, कारण त्यांनी आतापर्यंत सगळ्या काही गोष्टी सहन केल्या होत्या. पण मुलांचं अपयश हे पचवू शकणार नाही. त्याचे आई आता देवाला नवस करू लागली होती, देवा मी तुला पाहिजे ते देईल रे, पण माझ्या मुलाच्या दुकानामध्ये पहिलं तरी गिऱ्हाईक येऊ दे.
महिनाभर त्याच्या दुकानामध्ये कोणीही गेलं नाही, तरी रामेश्वर हा खचून गेला नाही. त्यांनी सगळ्या काही गोष्टी आता आणून ठेवल्या होत्या. गावामध्ये सगळ्यांना सगळ्या काही गोष्टी भेटत नव्हत्या. त्याच्यामुळे पहिले गिराईक हे साखरेसाठी आलं होतं. त्यांनी 1 किलो साखर घेतली. तेव्हा 5 रुपये किलोनी साखर भेटत होती. पहिली बोवणी 5 रुपयाची झाली. सगळ्यात पहिला आनंद ते 5 रुपये पाहून त्याच्या आईच्या जीवाला झाला. भलेही महिन्याने माझ्या बाळाची बोवणी झाली, पण खरं झाली तर जाऊ दे, होईल ते होईल, अजून 5-6 महिने बघू आणि नाही तर त्याच्यामध्ये आपण यश नाही भेटलं तर आपण स्वतःचा दुसरा व्यवसाय सुरू करू, असा त्यांनी विचार केला होता. त्याच्या आईवडिलांनी निर्णय घेतला, कारण ते पैसेसुद्धा त्याला एका वर्षाच्या आतमध्ये द्यायचे होते. ते पैसेसुद्धा व्याजाने घेतले होते. तसेच रामेश्वरच्या आईवडील हे खूपच गरीब होते. त्यांची जमापुंजी ठेव सगळी काही त्या दुकानावरती लावली होती. बघता बघता त्यांनी खूप मोठे दुकान केले. सगळ्या गावामध्ये जे काही भेटत होते नव्हते तेवढे रामेश्वरच्या दुकानामध्ये भेटू लागले होते. सगळा किराणा सगळा गावभर भरायला येत होता आणि शहरापेक्षा 1 रुपयाने रामेश्वर हा कमीसुद्धा देत होता. त्याच्यामुळे आता आजूबाजूची लोकंसुद्धा रामेश्वरच्या दुकानामध्ये येऊ लागली होती आणि दुकानामध्ये सामान घेऊ लागले होते. मोठे मोठे शेठसुद्धा येऊन बाजार करून लग्नाचा घेऊन जाऊ लागले होते. आता त्याच्या दुकानामध्ये पहिले तेवढी गर्दी होती, सामान ठेवण्यासाठी सुद्धा आता जागा नव्हती. दुकानामध्ये येण्यासाठी आता लाईन लागू लागली होती, कारण 1 रुपया कुठेही वाचतोय ते सगळेजण आपले गरीब लोक बघत असतात. त्यांनी जे डोकं लावलं होतं ते सामान्य माणूस डोकं लावू शकत नाही, कारण समोरच्याच्या बदल्यामध्ये 1 रुपया त्याने कमी ठेवला होता. तसेच आता त्याच्या दुकानामध्ये बघता बघता एकाची 2, दोनांची 3 आणि तीनांची 4, चारांची 5 झाली होती. बघता बघता सगळ्या गावामध्ये रामेश्वरच्या दुकानाचं नाव घेऊ लागले होते आणि रोजच्या रोज माल खाली होत होता. रामेश्वरची बघता बघता सगळी गरिबीच निघून गेली. घर बांधले, शेती जमीन घेतली, सगळं काही व्यवस्थित केलं. आता रामेश्वर एका छोट्याशा कंपनीचा मालक झाला होता. तो म्हणू लागला होता, जे काही ब्रँड आहे ते सगळे काही चांगलेच ठेवायचे आहेत, कारण कोणाच्याही जीवाशी आपल्याला खेळायचं नाही. कोणतंही कडधान्य किंवा धान्य ठेवा, पण व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवा. त्याच्यामध्ये कचरा, किडा म्हणजे अळ्या काही लागायला नको, म्हणजे लोक अजूनच आपल्या मालाकडे आणि आपल्या दुकानाकडे गर्दी करतील. त्याच्या दुकानाचा एक वसूलच होता. माल बाहेर 2 रुपयांनी महाग असेल तर तो 1 रुपयाने दुकानामध्ये कमी ठेवायचा.
हे डोकं लावल्यामुळे त्याच्या दुकानामध्ये 10 पटीने, 5 पटीने, 100 पटीने गर्दी होऊ लागली होती. जे लोक रामेश्वरवरती हसत होते तेच लोक आता रामेश्वरचं कौतुक करू लागले होते. रामेश्वरी खरंच काहीतरी आईवडिलांच्या पोटी जन्माला आला येऊन काहीतरी करून दाखवलं. आता रामेश्वरचं नाव तिन्ही जगामध्ये डंक्यावरती सगळेजण घेऊ लागले होते. आमच्या रामेश्वरने कंपनी उभी केली, तो आमच्याच गावचा आहे. अरे त्यांनी असं केलं, तो आमच्याच गावचा आहे. हो त्यांनी तसं केलं, तो आमच्याच गावचा रामेश्वर आहे. आता रामेश्वरच्या नावावरती सगळं गावच मोठं होत होतं. सगळ्यांना रामेश्वरचा अभिमान वाटत होता. रामेश्वरने आता शहरामध्ये सुद्धा धाव घेतली होती. शहरामध्ये शेतकऱ्यांचा माल येत नव्हता. त्यांना खायचं किती आणि ठेवायचं किती, त्याच्यामध्ये खर्चाचा महापूर आलेलाच होता. त्यांनी शहरातल्या लोकांनासुद्धा तीच सुविधा सोय दिली होती. 2 पैशाने बाहेरच्या लोकांपेक्षा कमीच ठेवले होते. शहरामधली लोक 1 रुपया कमी असेल तिथे लाखोंनी गर्दी होत असते. आता शहरामध्ये त्याला जास्तीचा फायदा होऊ लागला होता. तो प्रत्येक शहरामध्ये आता स्वतःचा ब्रँड तयार करत होता आणि तो प्रत्येक शहरामध्ये त्यांनी आता किराण्याची दुकानं ओपन केली होती. त्या दुकानांनाही छोटं मोठं नाही, तांदळापासून ते सुई दोरा सगळं काही तिथेच भेटायचं. लत्ता कपडा, स्वयंपाकाची भांडी, जेवणाचं सामान, तेल, तूप, दही, लोणी, बटर, चॉकलेट सगळं काही गोष्टी वापरण्याच्या तिथेच भेटत होत्या. म्हणून लोक 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा एकदाच एका दुकानात शिरल्यानंतर 2 तासामध्ये सगळं सामान घेऊन आता ते घरी जाऊ लागले होते. सगळ्यांना 10 ठिकाणी जाण्याची गरज लागत नव्हती. जो सामान दिवसभर लागत होता ते 3-4 घंट्यामध्ये सामान घेऊन माणूस घरी येत होता. आता रामेश्वर सगळ्या काही गोष्टींमध्ये यशस्वी झाला होता. आता एकच गोष्टीची कमी होती, ती म्हणजे त्याची लग्न करण्याची. आता त्याच्या आईवडिलांनी अट घातली होती. आता ते म्हातारे झाले होते. त्याची आई नुसती म्हणत होती, रामेश्वर बाबा आता मला काम नाही होत, तू तुझ्या हाताखाली एखादी तुझी स्वतःची आणि हक्काची बाई घेऊन ये, कारण मला आता एवढं काम होत नाही. सारखं अंग दुखतं, सारखे पाय दुखत असतात, नेहमीच आजारी असते. आता रामेश्वरला पोरगी शोधायला सुरुवात केली. रामेश्वरचं म्हणणं होतं, मुलगी हुशार आणि सुशील पाहिजे, साधीभोळी राहणारी, मला जास्त हायफाय शिकलेली मुलगी नको होती. रामेश्वरनी मुलगी शिकलेली होती आणि तिची वेशभूषा एकदम साधी आणि सामान्य मुलीसारखं होती. एवढ्या 4 कंपन्यांचा मालक होता, पण बायको एकदमच साधीभोळी आणि सरळ होती. म्हणजे ती रोज साडी घालत होती. ती म्हणत होती, मला कोणत्याही प्रकारची तुम्ही कपडे घालण्याला बळजबरी करू नका, मला जे आवडेल तेच मी घालेल. तेव्हा रामेश्वर म्हणाला, तुला कोणत्याही गोष्टीचं माझ्याकडून बंधन नाही, तुला जसं पाहिजे जसं राहायचं आहे तसं राहू शकतेस. मी सुद्धा गरीबच घराण्यातला मुलगा आहे. मी काही जन्मताच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही. गरिबीची जाण मलाही आहे. त्याच्यामुळे तुझ्यावरती कोणताही दबाव मी आणणार नाही. आता त्यांचं लग्न झालं. सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित पार पडल्या. एके दिवशी रामेश्वरच्या बायकोच्या मनात आले, मी माझ्या नवऱ्याला डबा घेऊन जाते. म्हणून ती कंपनीच्या गेटवरती डबा घेऊन आली आणि रामेश्वरला सुद्धा एक मीटिंगसाठी अर्जंटमध्ये जायचं होतं. रामेश्वर घाईघाईमध्ये होता, पण त्याची सेक्रेटरी आधी गाडी चेक करायला पुढे आली होती. गाडी चेक केली आणि तिथे साडीवाली बाई येऊन गाडीला हात लावू लागली. गाडी किती छान आहे, किती गाडीवरती धूळ बसली आहे, अशी ती म्हणू लागली. सेक्रेटरी खूप जोराने त्या महिलेवरती ओरडली, अशी साडी घातलेली बाई ह्या कंपनीमध्ये काय करत आहे? एकदम साधी आणि सरळ, एखादी हाऊस वाईफच वाटत होती. अशा ह्या गावंढळ बायका का येत असतील आणि ती का आली असेल हातामध्ये एवढं मोठं बास्केट घेऊन? ती नको नको ते बोलू लागली होती. तुला कळत नाही का, ही गाडी किती महागाची आहे, तू ती घेऊ शकत नाही. नको नको त्या साडीवाल्या बाईला बोलली होती. ती म्हणाली, या गाडीचा मालक आणि या कंपनीचा मालक माझा नवरा आहे. तेव्हा ती म्हणाली, तू वेडी झाली आहेस का? आमचे बॉस तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही. त्यांचं राहणीमान एकदम वेगळं आहे आणि तू एकदमच वेगळी आहेस. त्यांची चॉईस एवढी थर्ड क्लास नसेल, अशी ती बोलू लागली होती. तेव्हा ती बाई म्हणाली, तू तुमच्या मालकांना बोलव, तेव्हाच त्यांच्यासमोर स्वतःचं जे काय होईल ते होईल. मी त्यांच्या बायको आहे की नाही की कोणी आहे. तेव्हा रामेश्वर हा बाहेर आला आणि म्हणाला, अगं रागिनी, तू इथे काय करतेस? तेव्हा ती म्हणाली, मला तुमची आठवण आली आणि तुम्ही जेवणले सुद्धा नाहीत, म्हणून मी तुमच्यासाठी डब्बा घेऊन आली होते. तेव्हा तुम्ही फोन केला नाही, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी तुम्हाला फोन केला नाही. तेव्हा ती सेक्रेटरी म्हणाली, सर खरंच ही तुमची बायको आहे का? तेव्हा ते म्हणाले, हो, ही माझीच बायको आहे. मी भले 4 कंपन्यांचा मालक असेल, पण मी माझ्या बायकोवरती कोणत्याच प्रकारचे बंधनं मी घातले नाहीत. तिला राहायचं असेल तशी ती राहील. तिला मी कोणत्याच गोष्टींची बळजबरी करत नाही. ती खूप महागड्या साड्या किंवा कपडेसुद्धा घरामध्ये आहेत, पण ती एकदम साधी सिंपल साडी घालून कुठेही फिरत असते. महागडे कपडे घातल्यानंतर माणसाचं चारित्र्य समजत नसतं. कधीही कोणालाही कोणाच्याही कपड्यावरून जज करू नाही, कोणालाही नाव ठेवू नाही. त्याची त्याची आवड आणि ज्याची त्याची परिस्थितीनुसार त्याचे तो कपडे घालत असतो आणि राहत असतो. त्याच्यामुळे आपण कोणाला नाव ठेवू शकत नाही. हे बोलल्यानंतर सेक्रेटरी मान खाली घातली आणि मॅडम सॉरी म्हणू लागली. ती तिथून गेली. बॉस म्हणाला, असे सेक्रेटरी नको आहेत. सगळ्या गोष्टी मी तिला सांगतो, पण माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये तुम्हाला नाक खुपसण्याची गरज नाही. तेव्हा आमच्या बॉसची बायको म्हणाली, तुम्ही तिला कामावरून काढू नका आणि रागवू नका, कारण माझे राहणीमान एकदम साधे आहे.
त्याच्यामुळे ती एकदमच तुमची बायको असेल असा तिचा विश्वास बसला नाही. बॉसने सेक्रेटरीला 2 मिनिटातच सरळ केलं आणि तिला तिची लायकी दाखवून दिली. म्हणूनच कोणालाही कोणाच्या जॉबचा गर्व करू नये आणि कोणालाही कपड्यावरून त्याला नाव ठेवू नये, नाहीतर आपली वेळसुद्धा खूप घाण येऊ शकते. रामेश्वरने त्याच्या बायकोला कोणत्याच प्रकारची बंधने घातली नव्हती, म्हणून त्यांनी सगळ्या पहिलं कर्तव्य नवऱ्याचं पार पाडलं आणि दुसरं मुलाचं. मुलगा आणि नवरा भेटायला नशीबच लागतं. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे आणि हिचा कोणाशी काही संबंध नाही. संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रिअल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब, पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.